अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
संयोजकांना विनंती आहे की आपल्या व्यासपीठावरील मान्यवर असतील, ते प्रतिष्ठित असतील, त्यांना तुम्ही फेटा
कागल तालुक्यातील कापशी परिसरातील सुतार लोहार समाजाच्या अनेक तरुणांनी एकत्र येत बेलेवाडी मासा तालुका कागल येथे विश्वकर्मा जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. परिसरातील या तरुणांनी ज्येष्ठांच्या मदतीनं सुतार लोहार समाजाच्या उन्नतीसाठी विश्वकर्मा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था कापशी तालुका कागल या संस्थेची नुकतीच स्थापना केली आहे. या संस्थेच्या वतीनं यावर्षी पहिलाच उपक्रम म्हणून समाजाचे दैवत श्री विश्वकर्मा जयंती बेलेवाडी मासा तालुका कागल येथील ज्योतिर्लिंग मंदिरात अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी समाजातील प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात विश्वकर्मा प्रतिमेच्या पूजनानं करण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार होऊन मनोगते झाली. त्यामध्ये कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री विश्वकर्मा प्रतिष्ठान मुरगुडचे अध्यक्ष प्राध्यापक महादेव सुतार, साप्ताहिक आढावा महाराष्ट्राचा संपादक अनिल सुतार, प्रमुख उपस्थिती अनंत एज्युकेशन सोसायटी गडहिंग्लज संस्थापक अध्यक्ष उदय इंदुलकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोक लोहार यासह विविध मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी बोलताना प्रमुख पाहुणे म्हणून महादेव सुतार यांनी सुतार समाजाचे दैवत श्री विश्वकर्मा यांच्याविषयी माहिती देत समाजातील विविध प्रश्नावरती व समस्यावरती माहिती दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोक लोहार हसूर बुद्रुक यांनी विश्वकर्मा सुतार लोहार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था कापशी तालुका कागल या संस्थेच्या वतीनं भविष्यामध्ये परिसरातील सुतार लोहार समाजातील सर्व नागरिक, महिला, समाजातील तरुण तरुणी यांच्यासाठी विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवणार येणार असून भविष्यात या संस्थेमार्फत नेहमी सुतार लोहार समाजाच्या उन्नतीसाठी कार्य करायचं असून समाजातील लोकांनी आमच्या पाठीशी उभं राहावं असं मत व्यक्त केलं. त्यानंतर सुतार लोहार समाजातील विविध यशस्वीरित्या संस्थेच्या वतीनं मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. त्यानंतर सर्व उपस्थित मान्यवर, सुतार लोहार समाजातील नागरिक व महिला यांच्या उपस्थितीमध्ये श्री विश्वकर्मा जयंतीनिमित्त महाआरती पार पडली. त्यानंतर महाप्रसादाचं वाटप होऊन नवशा गणेश मंदिर कासारी यांनी भजनाचा कार्यक्रम केला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून शीतल अशोक लोहार, सरपंच हसूर बुद्रुक, बाळासो सुतार उपसरपंच बेलेवाडी, निलेश सुतार सुतार ग्रामपंचायत सदस्य हनबरवाडी, मुंबई पोलीस अनुसया उदय सुतार हसूर बुद्रुक, संध्याताई दत्तात्रय लोहार माजी उपसरपंच अलाहाबाद, मालुबाई सुतार माजी सरपंच हनबरवाडी हे मान्यवर उपस्थित होते. शिक्षकांनी वर्षभर भरभरून दिलं आहे, त्यामुळे पाठ्यपुस्तकांचं मनापासून वाचन करा. स्वतःला कमी समजू नका, मन तर शांत ठेवून अभ्यास करा. शक्यतो प्रवास टाळा, आहारावर नियंत्रण ठेवा, अवतीभोवती आनंदी वातावरण राहील यासाठी प्रयत्न करून आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरं जा, असं मार्गदर्शन महाराष्ट्र मराठी अध्यापक संघ पुणे शहराचे अध्यक्ष भरत सुरसे यांनी केलं.
सौ V. दी. शिंदे हायस्कूलमध्ये गडहिंग्लज तालुका मराठी अध्यापक संघ व पंचायत समिती शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित परीक्षेला जाता जाता या विषयावर व्याख्यान व सेवानिवृत्त मराठी विषय शिक्षकांचा सत्कार समारंभ प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी डी. के. शिंदे शिक्षणशास्त्र महाविद्यालय गडहिंग्लजचे प्राचार्य डॉक्टर S. M. Raikar होते. प्रमुख उपस्थिती ज्येष्ठ साहित्यिक श्रीकांत नाईक, मुख्याध्यापक संघटनेचे माजी अध्यक्ष राजेंद्र खोराटे, शाळेचे मुख्याध्यापक D. V. Chavan होते. या कार्यक्रमाची सुरुवात रोपट्याला पाणी घालून स्वागतगीत व पोषण आहार व प्रबोधनपर गीताने झाली. स्वागत दिनकर गुरव तर प्रास्ताविक मराठी अध्यापक संघाचे अध्यक्ष अर्जुन हराडे यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय कोजिमाशीचे संचालक सचिन शिंदे यांनी करून दिला. राजेंद्र खोराटे, प्राचार्य डॉक्टर S. M. Raikar यांनी मनोगते व्यक्त केली. त्यानंतर सेवानिवृत्त मराठी विषय शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन विश्वजित चव्हाण यांनी केलं तर आभार संपत सावंत यांनी मानले. यावेळी सेवानिवृत्त शिक्षक Shivaji Chougale, S. M. Kangani, M. R. Chavan, A. P. Pawar, T. P. Patil, T. M. Dundge, Mangal Patil, Jayashree Hukkeri, Pallavi Mane, Meena Ringne, S. D. Bugade, Uttam Patil, B. L. Kupte यांच्या मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मान करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आग्रा येथील अटकेबद्दल अगदी जाणीवपूर्वक संदर्भहीन संतापजनक वादग्रस्त विधान करून माफी मागणाऱ्या राहुल सोलापूरकर नावाच्या विकृत मनोवृत्तीच्या माणसाला पुन्हा एका चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बाबासाहेब आंबेडकर नावाच्या गुरुजींना दत्त घेतलं होतं. वेदामधल्या उल्लेखनुसार आंबेडकर हे ब्राह्मण ठरतात अशा प्रकारे वादग्रस्त विधान करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अवहेलना केली. फुले आंबेडकर या विचारधारणेच्या समस्त जनतेचाही अपमान केला आहे. या सनातनी ब्राह्मणवाद विरोधी बाबासाहेबांनी संपूर्ण हयात घालवली, त्याच बाबासाहेबांना ब्राह्मण ठरवण्याचं महापौर करणाऱ्या राहुल सोलापूरकरांचा सर्व समाज बांधवाच्या वतीनं प्रतिमेचा दहन करून जाहीर निषेध करण्यात आला. सामाजिक शांतता व सामाजिक सलोखा बिघडवण्याच्या दृष्टिकोनातून वारंवार वादग्रस्त विधाने करणाऱ्या सोलापूरकरावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून ताबडतोब अटक करावी व कठोरात कठोर कारवाई करावी, अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करावं लागेल अशा आशयाचे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री यांच्या नावे प्रांताधिकारी यांना देण्यात आलं आहे. या निवेदनावर प्रकाश भोईटे, अशपाल मकानदार, साताप्पा कांबळे, प्रकाश कांबळे, सुभाष कोरे, हरुण सय्यद, PD Patil, Siddharth Banane, Arvind Bardeskar, Vitthal Bhamangol, Vijay Kale, Appasaheb Kamalakar, Pundalik Raktale, Ningappa Gawade, Krishna Baramati, Rafiq Patel, Ishwar Damne, Shekhar Saware, Shivaji Bhosale, Ashok Deshmane, Mahavir Dasurkar वगैरे मंडळीच्या सह्या आहेत. प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांनाही निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी शहरातील व तालुक्यातील सर्व समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.